भ्रष्टाचार शिरोमणी सचिन टिचकुले पुरस्काराचे वंचित बहुजन युवा आघाडीने दिले जिल्हाधिकाऱ्यांना निमंत्रण. अकोला जिल्ह्यात व महानगरात रस्ते, पूल, नाल्या, अंडरपास बांधकाम करताना अत्यंत निकृष्ट दर्जाचे चायना मेड रस्ते, पूल आणि नाल्या बांधकाम करून या तिन्ही विभागांनी विक्रम केलाय. त्यांच्या या कामाला वंचित बहुजन युवा आघाडीने भ्रष्टाचार शिरोमणी सचिन टिचकुले पुरस्कार देण्याचे दिनांक 23 सप्टेंबर रोजी आयोजित केले असून त्याचे वितरणही शासनाच्या अधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात येणार असल्याची माहिती व निमंत्रणपत्र जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. तर सर्वात जास्त भ्रष्टाचार करणाऱ्या विभागाला प्रथम पुरस्कार देण्यात येणार अशी माहिती वंचित बहुजन युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत घोगरे यांनी 20 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रतिक्रिया दिली आहे.
आज वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभाग, महानगरपालिका बांधकाम विभाग आणि कलेक्टर साहेब, आम्ही येणाऱ्या 23 तारखेला जे या तीन विभाग आहेत, या तीन विभागाचं एकदम उत्कृष्ट भ्रष्टाचाराचं काम सुरू आहे. यांनी जे हायवेचे काम केलेले आहे, यांच्यात जी चढाओढ लागलेली आहे, त्यांच्या चढाओढीमध्ये कोण श्रेष्ठ ठरते यासाठी वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने टिचकुले अँड टिचकुले असा पुरस्कार आम्ही युवक आघाडीच्या वतीने उपहासात्मक त्यांना देणार आहे आणि या अकोला जिल्ह्याच्या जनतेसमोर त्यांना उघडं करण्याचा प्रयत्न युवक आघाडीच्या माध्यमातून आम्ही करत आहे. हा पुरस्कार कोणाला जाते ही उत्सुकता अकोल्याच्या जनतेमध्ये आहे, ते आम्ही 23 तारखेला सांगणार आहे आणि याचं वितरण जिल्हाधिकारी आणि महानगरपालिकेचे आयुक्त आणि जिल्ह्याचे SP office, SP यांच्या हस्ते वितरित करणार आहे.